Chandraji Pawar college of agriculture Kharwate या कॉलेजमध्ये शिकत आहे आणि आजच्या आमचे रानभाज्या प्रदर्शनांचा एकच हेतू आहे की सर्व सर्व जे माणसं आहेत त्यांना कळायला पाहिजे की रानभाज्या खाणं किंवा त्याचं सेवन करणं किती इम्पॉर्टंट आहे किंवा ते खाल्ल्याने आपलं आरोग्य किती चांगलं राहतं किंवा आपली रोग प्र प्रतिकारक शक्ती किती वाढते. तर इथे जसं की हे पोस्टर आहे, त्याच्यामध्ये आम्ही प्रेझेंटेशन केलं आहे की रानभाज्या खाल्ल्याने काय फायदे असतात व जंक फूड खाल्ल्याने काय होतं. तर रानभाज्यांचं सेवन केल्याने आपलं आरोग्य वाढतं, प्रतिकारक शक्ती वाढते किंवा आपल्याला शुगर किंवा बी पी किंवा हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तोही आपला कमी होतो. पण जंक फूड खाल्ल्याने आपल्याला लठ्ठपणा येतं, लेझिनेस वाढतो, परत मुलां जे लहान मुलं असतात त्यांच्यामध्ये अभ्यास करण्याची क्षमता पण कमी होते किंवा त्यांच्यामध्ये असलेला जो उत्सुकता किंवा त्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता असते ती पण कमी होते.
सर्वांना विनंती, कृपया राष्ट्रसाहेब, सगळ्यांना बसून घ्या ना अगोदर सर्वांनी. सगळ्यांनी बसून घ्या. डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी बसून घ्या. फक्त निरीक्षक या ठिकाणी विविध पदाचे निरीक्षण करत आहे.
तर जसं का इथे या पोस्टरमध्ये दिसतंय आपल्याला, जी बाई आहे ती पारंपरिक चुलीवरती जेवण बनवते.
बाकी सर्वांनी कृपया बसून घ्या.
तर चुलीवरती जेवण बनवल्याने काय होतं, घरचे जे सगळे स्वाद, जे टेस्ट हवी असते आपल्याला जेवणात, ती सगळी प्राप्त होते.
आपल्याला विविध प्लॉट पाहण्यासाठी येणार आहे. कृपया सर्वांनी या ठिकाणी बसून घ्या.
व जेव्हा आपण ते घरचं खातो तर आपण एकदम पौष्टिक आहार घेतो. जसं की आपण बाहेरचं खाल्ल्याने आपल्याला खूप त्रास होतो. थंडगार प पदार्थ म्हणजेच की आईस्क्रीम खाल्ल्याने आपल्याला फुफ्फुसांना त्रास होतो, सर्दी, ताप, खोकला ह्याचे प्रमाण वाढते.
पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. सुरुवात करत असताना आपल्याकडे या ठिकाणी आपला मार्गदर्शक म्हणून श्री ओंकार निर्मळ सहाय्यक प्राध्यापक शरदचंद्रजी पवार महाविद्यालय त्याचबरोबर श्री सागर निकम, जिल्हा प्राध्यापक पी एस आणि त्याचबरोबर तानाजी सर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शक म्हणून आहे.
परत जास्त बाहेरचं अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला खूप विविध प्रकारचे आरोग्यदायी हानिकारक त्रास होऊ शकतात, जसे का आपल्याला जॉन्डिस होऊ शकतं किंवा पोटाचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे आपलं आरोग्य खूप खराब होऊ शकतं व फ्युचरमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. जास्त बाहेरचं खाल्ल्याने लठ्ठपणा झाल्यामुळे आपला बी पी, कोलेस्ट्रॉल, शुगर हे सगळं हाय होतो.
तरी मी तालुका कृषी अधिकारी श्री शंकरराव रेड्डी सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी ओंकार निर्मळ सर, सहाय्यक प्राध्यापक शरदचंद्रजी पवार महाविद्यालय यांच्या ठिकाणी पुष्पगुच्छ घेऊन
परत बाहेरचं खाल्ल्यामुळे आपल्याला तणाव, ताण व जे शरीरात काम करण्याची स्फूर्ती असते ती कमी होते. आणि आपण जर ऑर्गॅनिक रानभाज्या खाल्ल्या, त्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात व ते सेवन केल्यामुळे आपल्याला दृष्टिकोन वाढतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते व कोलेस्ट्रॉल, हृदयविकाराचे जे पण काही आपले जे बॉडीमध्ये असणारे जे पण आपल्याला त्रास होऊ शकतो ते कमी होतं.
या ठिकाणी सुपारीचे वृक्ष देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यानंतर श्री अशोकजी जाधव सर यांना विनंती असेल की आपण आरबी सर यांचा या ठिकाणी सुपारीचे वृक्ष देऊन मार्गदर्शन करावं.
हे सगळे रानभाज्या खाल्ल्याने कमी होऊ शकतात व आपलं सगळं जे बॉडीमध्ये हॉर्मोनल बॅलन्स वगैरे ते पण नियंत्रित राहू शकतं.
या
शरदचंद्रजी पवार कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये एस वायमध्ये शिकत आहे. तर पावसाळा या ऋतूमध्ये कोकण किना कोकणच्या भागामध्ये आपल्याला अनेक रानभाज्या दिस आढळतात आणि त्या रानभाज्या सेवन कराव्यात हीच या कार्यक्रमाची कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे आणि ह्या या रानभाज्यांबद्दल माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचावी ह्याच या कार्यक्रमाचा हेतू आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी पुढील कार्यक्रमामध्ये मी श्री ओंकार निर्मळ सर, सहाय्यक प्राध्यापक शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय, यांना मी विनंती करतो की आपण आपले रानभाज्यांची सविस्तर सहित माहिती या ठिकाणी सर्वांना सुरुवात करा.
तर आपण बघू शकतो इथे की.